महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक धक्कादायक आणि तितकाच महत्त्वाचा निकाल समोर आला आहे. एकीकडे सत्ताधारी मंत्री जयकुमार गोरे निसत्या फरकाने पराभूत झाले, तर दुसरीकडे शहाजी बापू यांनी दणदणीत विजय मिळवत राजकीय मैदानात मोठी छाप सोडली आहे. हा निकाल फक्त विजय पराभवाचा नाही, तर बदलत्या राजकारणाचा आरसा आहे.
नमस्कार, आपण पाहतायत Patilancha Wada आणि मी प्रकाश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंत्री जयकुमार गोरे हे अनुभवी नेते, सत्तेत असलेले मंत्री म्हणून त्यांची ओळख. मात्र या निवडणुकीत ते अगदी थोड्या मतांनी पराभूत झाले. हा पराभव निसटता असला तरी त्याचा राजकीय अर्थ मोठा आहे. दुसरीकडे शहाजी बापू यांनी प्रचंड मताधिक्य मिळवत जनतेचा स्पष्ट कौल आपल्या बाजूने वळवला. मंत्री जयकुमार गोरे यांच्या पराभवामागे काही महत्त्वाची कारणे चर्चेत आहेत. पहिलं कारण, सत्तेतील असंतोष. दुसरं, स्थानिक प्रश्नांवर वाढलेली नाराजी. आणि तिसरं, विरोधकांनी जनतेशी थेट संपर्क ठेवत मजबूत प्रचार यंत्रणा उभी केली. निसटता पराभव सांगतो की सत्ता असूनही जनतेचा विश्वास टिकवणं आज खूप मोठं आव्हान आहे. शहाजी बापू यांचा विजय अचानक घडलेली घटना नाही. ग्रामीण भागातील मजबूत पकड, सामान्य माणसाशी थेट संवाद आणि सातत्याने उपस्थित राहणं हे त्यांच्या विजयाचं मोठं कारण ठरलं. त्यांनी प्रचारात भावनिक नव्हे तर वास्तव प्रश्नांवर भर दिला. याचमुळे जनतेने त्यांना दणदणीत कौल दिला. मंत्री जयकुमार गोरे यांचा निसटता पराभव आणि शहाजी बापू यांचा दणदणीत विजय हा फक्त निकाल नाही, तर जनतेचा इशारा आहे. तुमच्या मते हा निकाल योग्य होता का आणि याचा पुढील राजकारणावर काय परिणाम होईल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.